चालू अर्चना, वडाची पूजा करायले. बापरे, पंचफुला मावशी, अरुणाताई, एवढ्या लवकर काम आटपले बा लवकर आज? काम कायचे आटपले, पण ते काम आपले रोजचेच आहे ना, रांदा वाळा उष्टी काढा. मामाजी म्हणते चहा करून द्या, यायले नाश्ता करून द्या, हे रोजचंच आहे ना आपलं. आंघोळीला पाणी टाकून द्या. आता एक दिवस ऍडजस्ट करता येत नाही का याले? बरं बरं, मी पण आले. थांबा, मी यायला सांगते आणि येते लगेच. अहो, ते बाया आल्या तर पूजेला जायसाठी, मी जाते त्यांच्यासोबत. आणि ते पाणी गिनी ठेवलेलं आहे, ते घेऊन या तुम्ही आंघोळीले. आणि जरा आजचे दिवस हॉटेलमध्ये नाश्ता करा बाहेर.
हो, हॉटेलमध्ये म्हणजे, पण मला आज उपास आहे ना, पौर्णिमेचा उपास आहे माझ्या आज, अन हॉटेलमध्ये कसं काय नाश्ता करू?
मग काय होते, साबुदाण्याचा वडा गिडा असेल ना तिथं हॉटेलात, नाही तर मग एखादं काही आलू चिपचं पॅकेट गिट आणा, फराळीचं पॅकेट आणा. आजचे दिवस काय एक दिवस ऍडजस्ट होत नाही का तुमच्या ह्यानं?
बरं बरं, गोल्याला सांगतो मग मी दोन पाकिट आणायला फराळीचे.
अर्चना, सावित्रीला आवाज दे ना. तिचा बाबा लय भारी चालते बा, बारीक सारी घरचे सगळे सगळे कामं केल्याशिवाय येत नाही. बाबा, आवाज देऊन तिले. बरं बरं. ए सावित्री, चाल गं, आम्ही चाललो पूजा करायला वडाची. चल, चालतं का? बापरे, पंचफुला मावशी, अरुणाताई, अर्चनाताई, झाली का तयारी तुमची? जा तुम्ही समोर, मी येते मागून नंतर. चाल ना आता आमच्यासोबत. आंघोळ वगैरे सगळं तर झालं वाटते. हो, झालं ना सगळं. पण ते आमच्या मामीजीले ताप आली कालपासून, बरं नाही वाटलं. मग आता हेच बी यायचा टाइम झाला, हे कामावरून येतील, मामाजी येतील, मग त्याला पाणी टाकून द्यावं लागल आणि नाश्त्याला करून द्यावं लागल. आणि मामीजीला बरं नाही वाटत तर मग त्याचं झालं की येते ना मी लगेच तुमच्या मागे येते ना. अगं, आज आपल्या बायाचा सण आहे ना, वटसावित्री पौर्णिमा. एक दिवस करतील ना ऍडजस्ट, चाल ना. वटसावित्री पौर्णिमा आहे म्हणूनच तुम्हाला मी म्हणते येते मागून, कारण ज्या नवऱ्याच्या आयुष्य वाढासाठी आपण पूजा करते, हे वटसावित्री व्रत आपण कशासाठी करतो? नवऱ्यासाठी. आणि मग त्यांच्याच जेवणा खावण्याची व्यवस्था करणं हे आपलं कर्तव्य नाही का? आणि तुम्हाला त्या सावित्रीची कथा माहिती नाही का? सावित्रीने कशी आपल्या सासू सासऱ्याची सेवा केली, नवऱ्याशी एकनिष्ठ राहिली, अशा प्रकारे तिने आपले सर्व कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडले. म्हणून तर तिच्यामध्ये एवढी शक्ती आली की ती यमाशी लढून सुद्धा आपल्या पतीचा प्राण वापस आणू शकली. आणि ज्या सावित्रीच्या नावावर आपण हे व्रत करतो, त्या सावित्रीचं चरित्र सुद्धा आपण आठवण ठेवलं पाहिजे ना, नाही तर नुसती पूजा करून थोडी आपल्या पतीचं आयुष्य वाढणार आहे.
असू द्या, आज दिवसभर चालते ना पूजा करायला, मग मी नंतर करताच येते. मी सगळे कामं झाले की येते नंतर, तुम्ही जा समोर. अरुणा, ही बरोबर बोलली हो सावित्री. हा, ज्या नवऱ्यासाठी आपण पूजा करते आणि त्याचीच व्यवस्था न करता आपण चाललो होतो पूजा करायला, मग आपली पूजा कशी पावन होईल? जाऊ दे बाई, मी जाते घरी. पहिले याले नाश्ता करून देते, याले उपास आहे म्हणते, फराळाचं करून देते आणि नंतर जाते मग पूजा करायला. हो हो, बरोबर आहे, मी पण जाते बाबा, घरचे सगळे काम करते, नंतर जातात आपल्या आरामात मस्त जाऊ दुपारी आपण पूजा करू मस्त शांततेनं.
आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला. वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला. वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
आरतीचे ताट, आंब्याचे वाण, प्रसादासाठी खोबऱ्याची वाटी. जय संताजी पाणीपुरीचं नाव घेते चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.